नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GTV 192 YouTube चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर अशी गवळण घेणार आहेत. गवळणीला मित्रांनो खूप सपोर्ट करा. सध्या आपलं चॅनल खूप डाऊन आहे. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर चला, आपण गवळणीला सुरुवात करूया.
गंगा जमुना चंद्रावळी आल्या का ग साऱ्या जणी?
उशीर झाला बाजाराला
ग बाई चला,
मथुरेच्या बाजाराला
ग बाई चला, मथुरेच्या बाजाराला ग बाई चला, मथुरेच्या बाजाराला.
पहिलीने घेतलं दूध, पहिलीने घेतलं दूध, मडके काठोकाठ.
वाटेवरती कृष्ण सावळा, बोलायची नाही मी त्याला.
अन बाई चला,
मथुरेच्या बाजाराला ग बाई चला, मथुरेच्या बाजाराला ग बाई चला, मथुरेच्या
बाजाराला. दुसरीने घेतलं दही,
वाटेकड
टकमक पाही.
वाटेवरती कृष्ण सावळा, बोलायची नाही मी त्याला. वाटेवरती कृष्ण सावळा, बोलायची नाही मी त्याला.
अन बाई चला, मथुरेच्या
बाजाराला ग बाई चला, मथुरेच्या बाजाराला ग बाई चला, मथुरेच्या
बाजाराला. तिसरीने घेतला खवा,
वाटेवरती
बाजूला बुवा. जरी का मला अडविलं त्याने,
बोलायची नाही मी त्याला.
चला
मथुरेच्या बाजाराला ग बाई चला, मथुरेच्या बाजाराला ग बाई चला, मथुरेच्या बाजाराला.
चवथीने घेतले लोणी, एका जनार्दनी. वाटेवरती कृष्ण सावळा,
बोलायची नाही मी त्याला.
अन बाई चला,
मथुरेच्या बाजाराला ग बाई चला, मथुरेच्या बाजाराला ग बाई चला, मथुरेच्या बाजाराला.